नमस्कार, मी दिग्विजय आनंदराव पाटील, युवक राष्ट्रवादी अध्यक्ष, इस्लामपूर शहर, शरदचंद्र पवार गट. 2-3 दिवसापूर्वी जी लोकमतला जी काही बातमी आलेली होती माननीय प्रतिकदादा यांच्या संदर्भात की मंत्री तलाव येथे स्टंटबाजी अशी काही बातमी आलेली होती, तर मला एक सांगू इच्छितो की आमचे नेते कधीही स्टंटबाजी करत नाहीत. त्यांनी स्वतःहून त्या आपले जे काही मंत्री तलाव आहे तिथे जाऊन स्वतःहून आम्ही संगत होतो 1-1.5-2 वर्षापूर्वी, तिथे जाऊन आम्ही ते बघितलेलं आहे, काम काय केलेलं आहे. तर अशा माणसाने कोणत्याही प्रकारची टीका जर आमचे नेते युवा नेते माननीय प्रतिकदादा यांच्यावर जर केली तर त्यांना जशा तसे उत्तर दिले जाईल. कुठल्याही प्रकारची त्यांची अर्वाच्य भाषा आम्ही खपवून घेतली जाणार नाही. गेल्या 4-5 वर्षात त्यांनी काय कामं केली ह्या इस्लामपूर नगरपालिकेत त्यांनी आम्हाला सांगावीत. पुढील माननीय प्रतिकदादा असतील यांनी जी काय ग्राउंड लेवल जी कामं केलेली आहेत ती तुम्ही आज सर्वत्र बघताय, वाळवा तालुका असू दे, इस्लामपूर असू दे, तर प्रत्येक ठिकाणी त्यांनी स्वतः झोकून काम केलेलं आहे. ना अशा प्रकारची कोणी टीका केली तर स्वतःच्या प्रसिद्धीसाठी असू दे अथवा स्वतःचं काय माननीय प्रतिकदादा यांच्यावर टीका करून जर कोण मोठं होत असेल तर त्यांनी ती करू नये किंवा आम्ही ती खपवली घेऊन जाणार नाही.